धुळे महानगरपालिकेत घंटागाडीवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असणारा विक्की मोरे व त्यांच्यासोबत असणारा भैया बेडसे हे दोघा व्यक्तींवर धुळ्यातील फाशीपूल चौकात काही अज्ञात व्यक्तींकडून भ्याड हल्ला करण्यात आला आहे. यात दोघेही कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच महानगरपालिकेत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकजूट दाखवत हल्लेखोरांचा निषेध व्यक्त करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं आहे. विक्की मोरे व त्याच्यासोबत काम करणारा कर्मचारी हे दोघे जण गाडी वजन करत असताना काही अज्ञात मुलांनी धारदार शस्त्रानं वार करत मारहाण केले असल्याचं कंत्राटी कर्मचारी विक्की मोरे यांनी सांगितलं आहे.
कामाला आहे 17 नंबर वार्डमध्ये. गाडी खाली करायला गेलो होतो. गाडी खाली करून वापस आलो. तिथं आमचे सुपरवायझर थांबले होते, पंकज भाऊ नटराज म्हणून. तर ते थांबले होते. मी त्यांच्याजवळ गेलो. तिथं तो एक भाऊ होता, त्यांनी मला लगेच धारदार शस्त्राने वार केला होता. बाहेर उतरल्यानंतर मला धारदार शस्त्राने वार केला. त्याच्यासोबत 2-3 जण होते, त्यांनी दगड पण मारले होते.
कशाबद्दल तुला वार केला तो?
ते काही सांगू नाही शकत मी.
प्रवक्त्याच्या नात्याने मी आज इथं जमलेल्या माझ्या मित्रावर झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्याच्या निषेधात आम्ही इथं आंदोलन करण्याच्या इच्छेत आहे. पण आमच्यावर झालेला हा जो हल्ला आहे, जर कोणी जर असा आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल आणि आम्हाला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला बिलकुल तयार आहे. आणि आमच्यावर हा झालेला हल्ला ज्या गुन्हेगारांनी केला आहे त्या गुन्हेगारावर जर हे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जन आंदोलन वापस करू आणि पूर्ण धुळे शहराला आम्ही वेठीस धरणार नाही, पण पूर्ण धुळे शहरावरती गाड्या बंद राहतील हे आम्ही संदेश देतो. काय नाव त्या पोराचं?
हा. हा, बोला.
फाशीपूल चौकात ही आपली गाडी घंटा गाडी खाली करून येताना त्या घंटा गाडीवर सुपरवायझरनी जेव्हा त्याला विचारलं ते तुझ्या गाडीचं वजन काय आलं भाऊ, तर हिने अमकं अमकं सांगितलं. तर त्याच्यावरती एक काय नाव ट्रॅक्टरचा कर्मचारी आला, नाव काय त्याचं नाव?
नाव सांगा नाही, नाव सांगा. सूरज
सूरज धुडके,
सागर धुळकर
सागर धुडकर,
आणि कल्पेश चव्हाण. कल्पेश चव्हाण असे आठ तीन जण आणखी.
कल्पेश चव्हाण, हा तीन जण हे आले मारेकरी आणि त्यांनी त्या आमच्या ड्रायव्हरवर घंटागाडीच्या ड्रायव्हर हमला केला, दगडफेक केली आणि त्याला चॉपरनी मारले, तर असे यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
या हल्ल्यात विक्की मोरे हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्या डोळ्यालाही मोठी दुखापत झाली आहे. तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आले असून या घटनेचा निषेध व्यक्त करीत या हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणीही या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर एकंदरीतच या घटनेमुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
एसपींच्या संकल्पनेतून धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे मुस्लिम समाजातील तरुण तरुणींसाठी पोलीस भरतीपूर्व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिरात एसपींसह सर्वच पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस भरतीविषयी सखोल असे मार्गदर्शन करत पोलीस भरतीची माहिती दिली आहे. पोलीस भरतीची तयारी कशी करावी, त्यांच्यासाठी कसे नियोजन केले पाहिजे, यात किती उंची असावी, 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, गोळाफेक कसा करावा, छाती किती फुगवली पाहिजे या विषयांची इत्थंभूत माहिती प्रात्यक्षिक दाखवण्यासह देण्यात आली आहे. मुस्लिम समाजातील तरुण तरुणींमध्ये पोलीस भरतीविषयी जनजागृती करण्यासाठी एसपींच्या संकल्पनेतून पोलीस भरती पूर्व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एसपींनी सखोल असे मार्गदर्शन करत मुस्लिम समाजातील तरुण आणि तरुणी देखील पोलीस भरतीकरिता पुढे आले पाहिजे, तसेच नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार करून सरकारी नोकरीची तयारी करावी असे आवाहन एसपींच्या वतीने करण्यात आले.
करियर हो चुका है, लेकिन मैंने देखा हुआ है कि मुस्लिम भाइयों और बहनों में जिस तादाद में इसका अवेयरनेस चाहिए, जिस तादाद में गवर्नमेंट जॉब के लिए क्या करना चाहिए, कैसे ये गवर्नमेंट जॉब मिलते हैं, इसके बारे में बहुत ज़्यादा अवेयरनेस नहीं है। इनफैक्ट ज़्यादा निगेटिविटी है। मैंने ये भी देखा हुआ है कि कई जगह पे ऐसे अच्छे अच्छे ग्रुप्स महाराष्ट्र में बनते हैं ताकि जो मिलके प्रिपरेशन कर सकते हैं, मिलके स्टडी कर सकते हैं, मिलके फिजिकल एग्जाम का प्रिपरेशन कर सकते हैं। लेकिन मुस्लिम कम्युनिटी में खास तौर पे ये बिल्कुल मुझे नजर नहीं आता। इसलिए शायद मैं थोड़ी कड़वाहट बात करूंगा, लेकिन जो है वो सच्चाई है, या मैं नहीं रखूंगा तो फिर कौन रखेगा। इसलिए मैं एक सिंपल आपको उदाहरण देता हूं। कैसा होता है दोस्तों, हम लोग थोड़ा नैरो माइंडेड थिंकिंग में पड़े, हमारा सराउंडिंग जो होता है वो इतना इतना ब्रॉड कभी रहता नहीं है। एक छोटा सा उदाहरण मैंने कभी पढ़ा था कि अगर दो दो बर्तन लिए जाए, फॉर एग्जाम्पल एक बर्तन में पानी और उसमें कोई भी एक जानवर डाल दिया जाए, फॉर एग्जाम्पल मेंढक मेंढक डाल दिया जाए और नीचे से छोटा सा आग उसको लगा दिया जाए, एकदम छोटा, पानी क्या होगा दोस्तों? धीरे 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 उसका टेम्परेचर बढ़ता रहेगा, लेकिन अंदर जो जानवर है, जो मेंढक है फॉर एग्जाम्पल, वो क्या करता है, खुद को एडजस्ट करते रहता है। उसको पता नहीं है कि 0.0001 टेम्परेचर बढ़ रहा है, उसको पता नहीं रहता है, वो एडजस्ट करते रहता है, एडजस्ट करते रहता है। लेकिन टेम्परेचर तो धीरे धीरे क्या हो रहा है, वो तो बढ़ ही रहा है। लेकिन एक ऑप्टिमम लेवल ऐसा आता है कि वो एनिमल वो टेम्परेचर से कोप अप नहीं कर पाता और वो मर जाता है। अगर वो जो पानी का टेम्परेचर है जितना भी हुआ होगा जहां पे वो एनिमल मर चुका है, अगर वही टेम्परेचर वाला पानी दूसरे बर्तन में डाला और वही एनिमल अगर दूसरा एनिमल है उसको वहां पे फेंक दिया जाए <clears throat> तो क्या होगा? वो वहां पे टिका क्या था, वो इमीडिएटली वहां से जंप करेगा और भाग जाएगा। तो हमारी जो आज की कंडीशन है दोस्तों, ये पहले जानवर की तरह है। हम लोगों को समझ नहीं पा रहे कि हम लोग इसी जगह में, इसी माहौल में घुलते जा रहे हैं और इसका हम लोगों को हमारे दिल में कोई भी मतलब हमारी इच्छा ही नहीं है, बर्निंग डिजायर जिसे बोलते हैं, वो हमारे यहाँ पे बिल्कुल खत्म हो चुकी है। इसलिए मेरी विनती है दोस्तों, एक शेर है कि जब कश्ती साबित सालिम थी तब साहिल की तमन्ना किसको थी। अब ऐसी शिकस्त कश्ती पर तो साहिल की तमन्ना कौन करे। तो ये जब तक कश्ती अभी ठीक है दोस्तों, तभी तक आप साहिल की तमन्ना कर लो, वरना ये हाथ से, उम्र हाथ से एक बार निकल जाती है तो हाथ में कुछ बचता नहीं है। इसलिए मेरी एक गुजारिश है आप सबसे, मुझे काफी अच्छा लगा आज कि मेरी बहनें भी यहाँ पे काफी बड़े पैमाने पे आज मौजूद है।
धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांचा पदाचा पदभार घेताच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील तरुण आणि तरुणींना पोलीस भरतीकडे वळविण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस भरती पूर्वीचे मार्गदर्शन तरुणांना केले आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे असंख्य तरुणांनी पोलीस भरतीच्या तयारीकडे पावले वळविण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे तरुणांकडून स्वागत केले जात आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जमियते उलेमाचे मुफ्ती कासिम जिलानी, चाळीसगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, IPS Mukesh Mahule, Mohadi police स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर, पोलीस उपनिरीक्षक किरण कोठुळे, सामाजिक कार्यकर्ते लियाकत पठाण, सत्तार शहा, जावेद बिल्डर यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
वाढीव घरपट्टीचा विषय प्रधान सचिवांकडे गेला असून मनपा आयुक्तांची मंत्रालयात लवकरच बैठक होणार असून त्यात काय निर्णय होतो यासाठी प्रतीक्षा करावी लागणार असल्याची माहिती महापौर प्रतिभा चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. व्हिज्युअल. महापौर पदांसह नगरसेवकांचा कार्यकाळ संपण्याचा शेवटचा दिवस असल्याने महापौरांनी महापौर दालनात पत्रकारांशी संवाद साधत त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कामांची माहिती दिली आहे. भाजपातील वरिष्ठ नेते धुळेकर जनता व पत्रकारांच्या सहकार्यानेच माझ्या कार्यकाळात चांगली कामे करता आली. तसेच आस्था संयम रोजगार संस्थेसह काही वादग्रस्त कामांचा ठेका रद्द करण्यात आला असून त्या कामांची देखील चौकशी सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
कार्यकाळ मिळालेला होता तो फार कमी अल्प कार्यकाळ मिळाला, 10 महिन्याचा कार्यकाळ मला मिळालेला आहे. आणि ह्या 10 महिन्याच्या कार्यकाळामध्ये जे जे चांगलं धुळे शहरातील जनतेसाठी करता येईल ते जे जे चांगले विषय मी मार्गी लावलेले आहेत माझ्या कार्यकाळात, त्याच्यासाठी मी आज सगळ्या आपल्या पत्रकार बंधूंना चहा पान व आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्याला सगळ्यांना इथे बोलवलेलं होतं. या संदर्भामध्ये मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे वर्षभर 10 महिन्याच्या कार्यकाळात, त्या सगळ्यांची मी मनापासून खूप खूप आभार मानते. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या मनापासून आभार मानते की ज्यांच्या आशीर्वादामुळे मला महापौर होण्याची जी संधी मिळाली ते भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या स्थानिक आणि वरिष्ठ त्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली. या कार्यकाळामध्ये माझ्याकडून चांगलं काम करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मी जे काम करते त्या कामामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण, म्हणजे राजकारण जवळजवळ माझ्या कामामध्ये नसतंच शक्यतोवर.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. सरवड ते कोंडाईबारी राज्यमार्ग अंतर्गत साक्री तालुक्यातील निजामपूर गावातील मुख्य रस्त्याच्या कामाची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून 10 मीटर रुंदीच्या कामाला अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याचे काम सुरू झाले आहे. सरवड ते कोंडाईबारी या राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून पूर्ण झाले असून या मार्गावर लहान मोठ्या तसेच अवजड वाहनांची वाहतूक देखील वाढली आहे. मात्र या रस्त्याअंतर्गत मेन रोड निजामपूर बाजारपेठेच्या रोहिणी नदीपासून ते साक्री नंदुरबार राज्यमार्गाला जोडलेल्या रस्त्याची रुंदीला धरून वादविवाद वाढला होता.
सदर हे काम स्थगित झाल्याने मुख्य रस्त्यावरील रहिवासी तसेच लहान मोठे व्यावसायिक दुकानदार धुळीमुळे कमालीचे वैतागले होते. या मार्गावरून गुजरात राज्याकडील तसेच महाराष्ट्रातील माल वाहतूक करणाऱ्या वाहनांची ये-जा वाढल्याने या मेन रस्त्यावर जागोजागी खड्डे निर्माण झाले होते. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले होते. पूर्वेकडील रोहिणी नदीपासून ते साक्री नंदुरबार या राज्यमार्गाला जोडणाऱ्या निजामपूर बाजारपेठेच्या रस्त्याचे काम होण्यासाठी स्थानिक ग्रामपालिका प्रशासन व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी मंत्री दादा भुसे, आमदार मंजुळा गावित यांच्याकडे पाठपुरवठा व प्रत्यक्ष भेट घेऊन 10 मीटर रुंदी रस्त्याचे काम 1 मीटर कमी होण्यासंदर्भात प्रयत्न केले. त्या पार्श्वभूमीवर अखेर या कामाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याला अडथळा ठरणारे अतिक्रमणही काढण्यात आले आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये शीतल कॉलनीच नाही, मात्र त्या कॉलनीत रस्त्याचे काम केले आहे अशी कैफियत नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मांडली. हा प्रभाग रेलन यांचाच आहे, त्यांना सगळी माहिती असतानाही प्रशासनातील अधिकारी त्यांना ही माहिती नीटपणे देत नाहीत असे दिसून आले आहे. महापालिकेत गुरुवारी सायंकाळी स्थायी समितीची सभा झाली. यावेळी हर्षकुमार रेलन यांनी हा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितले की शीतल कॉलनी ही प्रभाग 6 मध्ये नाही, तरीही या कॉलनीच्या रस्त्याचे टेंडर काढून त्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी टेंडर काढताना स्थानिक नगरसेवकांनाही विश्वासात घेतले नाही. रस्त्याचे काम करून मोकळे झाले. कागदोपत्री हा रस्ता आहे का याची विचारणा हर्षकुमार रेलन यांनी आयुक्तांना केली. महापालिकेचे अधिकारी कोणत्याही भागात नगरसेवकांना विश्वासात घेत नाही, ही बाब रेलन यांनी मांडलेल्या मुद्द्यांमुळे पुढे आली आहे. खरे तर शीतल कॉलनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहे, पण तेथील नगरसेवकांना ही बाब माहीत नसल्याचे पुढे आले आहे.
जी स्थायी समितीची मीटिंग होती ती पालकमंत्री यांचा अक्कलपाड्याचं जे आमचं उद्घाटन होतं यासाठी दौरा होता. त्यासाठी अधिकारी गैरहजर असल्यामुळं सदर मीटिंग तहकूब करण्यात आलेली होती. तहकूब झालेली मीटिंग आज दिनांक 28 रोजी घेण्यात आलेली आहे 4:30 वाजता. सदर बैठकीत 6 विषय होते. 6 विषयांमध्ये सन्माननीय सदस्यांच्या सहमतीने सर्व विषयांना एकत्रितपणे मंजुरी देण्यात आलेली आहे.
प्रशासनाला आदेशित केलेलं होतं की सदर काम त्या ठिकाणी स्पॉटवर जाऊन पाहणी करायची आहे. जर काम डबल असेल तर त्याला त्याला शुद्धीपत्रक देऊन पर्यायी म्हणून कामं टाकण्याचे त्यांना आदेशित केलेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील आंबेडकर नगर पंचशील मित्र मंडळाच्या वतीने भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांचा शॉल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. नुकतीच आग्रा येथे ॲन्युअल जनरल मीटिंग घेण्यात आली होती. या मीटिंगमध्ये डॉक्टर भगवान तलवारे यांची सर्वानुमते बिनाविरोध भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निमित्ताने सर्व स्तरावरून डॉक्टर भगवान तलवारे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. यातूनच थाळनेर येथील आंबेडकर नगर पंचशील मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर भगवान तलवारे यांचा सत्कार करण्यात आला आहे. तसेच थाळनेर येथील सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाजाच्या अध्यक्षपदी नंदलाल मराठे, खजिनदारपदी डॉक्टर दगडू मराठे, सचिवपदी लहू मराठे यांची देखील निवड झाल्याने त्यांचा देखील शॉल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर भगवान तलवारे यांनी मनोगत व्यक्त करताना गवाही दिली की थाळनेरसाठी माझ्याकडून काहीतरी नवीन उपक्रम राबविले जाणार असल्याचे सांगितले. यावेळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, संचालक रमेश सिंग जमादार, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सावळे, जितेंद्र माळी, गुणवंत पाटील तसेच थाळनेर येथील आंबेडकर नगरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.